पवित्र श्रावण मासानिमित्त माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे यांच्या माध्यमातून पांजरापोळ गोशाळा येथे भव्य शिवमहापुराण कथेचे आयोजन तसेच रुद्राभिषेक रुद्राक्ष महोत्सवाचे आयोजन आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजेपासून करण्यात आले. यावेळी भव्य शिवमहापुराण कथेस देवदत्त महाराज यांनी संबोधित केले. श्रावण महिन्यात पवित्र मासानिमित्त शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात येत असते. माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे आपण समाजाचं काही देणं लागतो या उद्देशातून नेहमीच सामाजिक उपक्रम घेत असून पांजरापोळ गोशाळा नेरीनाका परिसर येथे या शिवमहापुराण कथेचे आयोजन दिनांक वीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान करण्यात आले असून जास्तीत जास्त न जळगावकर नागरिकांनी या शिवमहापुराण कथेचा ल- श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन सोनवणे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या शिवमहापुराण कथेस यावेळी देवदत्त हरिभक्त पारायण देवदत्त महाराज यांनी संबोधित केले. ही कथा आटोपल्यानंतर याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाआरती करण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जळगाव लोकसभा संपर्क प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, माजी उपमहापौर सुनील खडके, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, माजी नगरसेवक मुकुंदा सोनवणे, माजी नगरसेवक विजय वानखेडे, माजी नगरसेविका रंजना वानखेडे, माजी स्थायी समितीचे सभापती राजेंद्र घुगे पाटील, नगरसेवक विशाल त्रिपाठी यांच्यासह भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
जळगाववासियांसाठी पवित्र श्रावण मासानिमित्त भक्ती सुखाचा आनंद मिळावा म्हणून जळगाव शहरातील माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन भाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून पवित्र अशा पांजरापोळ गोशाळेमध्ये आजपासून श्री शिव महापुराण कथेला प्रारंभ थोड्याच वेळात होत आहे. गोमातेच्या सानिध्यात, पंचवटी वृक्षाच्या सानिध्यामध्ये, बिल्व वृक्षाखाली बसून शिव महापुराण कथेचं विशेष महात्म्य या शिव श्रावण महिन्यामध्ये आहे. जास्तीत जास्त भाविकांनी या कथेचा लाभ घ्यावा. दिनांक बावीस, तेवीस, चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते दहा या वेळात रुद्राभिषेकसुद्धा होणार आहे. याच्यातसुद्धा सगळ्यांनी सहभाग घ्यावा असं मी जळगाववासीय सर्व भक्तांना आवाहन करतो.
आपल्या कथेचा पहिला दिवस आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, महादेवाचा अत्यंत आवडता आणि पवित्र असा महिना हा श्रावण महिना आहे. आणि या श्रावण महिन्यात आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार आपण गोमातेला माता मानतो, जिच्यात तेहतीस कोटी देवतांचं सानिध्य आहे. अशा गोमातेच्या सानिध्यात तसेच शिवमंदिर अशा सानिध्यात आपण शिवमहापुराण कथा ठेवलेली आहे. या शिवमहापुराण कथेचं अनंत कोटी फळ आपल्या सर्वांना मिळणार आहे. आज महाराजांनी आपल्याला शिवमहापुराण कथेचं महत्त्व सांगितलं आणि त्या कथेतून भक्ती काय आहे हे आपल्याला सांगितलं. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, असं म्हणतात, कलियुग केवळ नाम आधारा, सुमिरू सुमिरू नर पार उतारा. म्हणजे कलियुग, आजचं युग हे कलियुग आहे. पूर्वी सतयुग होतं, द्वापरयुग होतं, त्रेतायुग होतं. या युगामध्ये प्रत्येकाला हजारो वर्ष, करोडो वर्ष तपश्चर्या करावी लागत होती, तेव्हाच परमेश्वर प्रसन्न होत होते. परंतु आजचं युग हे कलियुग आहे. आजच्या कलियुगात आपण केवळ दहा मिनिटं जरी परमेश्वराचं नाम स्मरण केलं तरी आपला बेडा पार होतो, असं या श्लोकाचं म्हणणं आहे. आज आपण या सर्व ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला सांगू इच्छितो की कलियुगात भक्ती ही अत्यंत महत्त्वाची आहे. कारण भक्ती ही आपण आज आहोत, उद्या नाही आहोत, आपलं शरीर हे नश्वर आहे, आपण आज न उद्या जाणार आहोत, परंतु भक्ती ही आपल्याला जन्मोजन्मी कामात येत असते. जन्मोजन्मी ही भक्ती आपल्या सोबत असते आणि ही भक्तीच आपल्याला तारत असते. आपण या सर्व ठिकाणी आज उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.